सुंदर झालेली आहे आणि त्याला चिकटपणा. नमस्कार, मी निशिगंधा, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बाहेर पाऊस पण भरपूर पडतोय, थोडासा आवाज होईल तुम्हाला, त्याबद्दल सॉरी. आणि तुमचा प्रतिसाद मला आहे ना खूप चांगल्या प्रकारे मिळत आहे. असाच प्रतिसाद तुमचा मला कायमस्वरूपी राहू द्यात. पर्सनली मला तुमचे एस एम एस येत आहेत, कॉल येत आहेत, या सगळ्यांना बघून मला खूप आनंद वाटतोय. तर असाच प्रतिसाद मला कायमस्वरूपी राहू द्यात आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आज तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आलेली आहे की जी ती भाजी घरात कोणाला जास्त प्रमाणात आवडत नाही, तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवाल तर घरात नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर आज आपण म्हणजे चिकट न होणारी भेंडीची भाजी बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे मी भेंडी स्वच्छ धुवून छान कोरडी पुसलेली आहे. आता आपण स्वच्छ पुसून घेतलेली आहे भेंडीची भाजी आणि ही मी आता कट करून घेते. बारीक आपल्याला अशा प्रकारे गोल कट करायची आहे. मी तुम्हाला दाखवतेच पुढे कशी कट करते ते. काय ज्यामध्ये कीड वगैरे असेल ना ती सुद्धा समजेल आपल्याला अशा प्रकारे कट केली तर. आपण ती कट करून घेऊया. पातळ थोडीशी कट करायची आहे आपल्याला. घरामध्ये जास्त बऱ्यापैकी भेंडीची भाजी आवडत नाही, पण काही काहींना आवडते. अशा पद्धतीने जर तुम्ही केली तर भेंडीची भाजी चिकट होणार नाही आणि ती सर्वांनाच घरात आवडेल. आपण पटापट चिरून घेऊयात. बाहेर पाऊस पण भरपूर पडतोय. कोकणातला पाऊस म्हणजे भरपूर पाऊस. तुमच्याकडे पाऊस असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर अशा प्रकारे आपली ही भेंडी चिरून झालेली आहे, बारीक गोल कट केलेली आहे एकदम पातळ. आणि कढई सुद्धा मी गॅसवर तापत ठेवलेली आहे. बघूयात पुढे. कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा तेल टाकून घेणार आहे. कढई चांगली तापली आहे त्यामुळे तेल सुद्धा पटकन तापले आपलं. त्यामध्ये मी ही चिरलेली भेंडी टाकून घेते.
भेंडी जास्त चिकट पण नाहीये, आताच तुम्ही बघू शकताय मोकळी भेंडी आहे. दोन मिनिटं तिला परतून द्यायचंय आपल्याला भेंडीला. गॅस थोडा फास्टच आहे. भेंडी जरा छान परतत आली की गॅस आपण थोडासा बारीक करूया. भेंडी आपली थोडी परतत आलेली आहे. आता मी यामध्ये ना अर्ध्याच्या वरती लिंबू थोडासा पिळून घेणार आहे यात. लिंबूमुळे ती चिकट नाही होणार. परतून घेऊया. सतत परतत राहायचं, चिकटपणा त्याचा जात आला ना की आपल्याला ती बंद करायची आहे. छान परतून घेऊया. भेंडी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि ती थोडी गार होऊन देणार आहे. तोपर्यंत मी पुढची तयारी करते, बघूयात. भेंडी थंड व्हायला ठेवलेली आहे. भेंडी थंड होईपर्यंत आपण फोडणीची तयारी करूयात. तर इकडे मी एक छोटा कांदा घेतलेला आहे आणि मिरची घेतलेली आहे. तर फोडणी मी कशी देणार आहे हे तुम्हाला मी व्हिडिओत पुढे सांगेलच. आता आपल्याला हा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर मी फोडणीसाठी इकडे एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे जे आहे ते आपलं खोबरं आणि लसूणचं वाटण आहे, ते आपण टाकणार आहोत. टोमॅटो आपल्याला टाकायचा नाहीये. बघूयात पुढे. आता मी पुन्हा कढई तापायला ठेवलेली आहे, पण लक्षात घ्या आपण जी भेंडी भाजून घेतली होती त्या कढईला आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पुन्हा जर त्यात करायची असेल तर आता फक्त आपण एक चमचा तेल टाकून घेऊयात. कढई स्वच्छ असेल ना तर भेंडी पुन्हा चिकट होणार नाही आपली. तेल तापून द्यायचं चांगलं आणि पुढे बघूयात. तेल आपलं छान तापलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरं मोहरी टाकून घेऊ, कांदा टाकून घेऊ.
आणि ते सगळं छान परतून घेऊया. त्याचबरोबर मी थोडंसं हिंग सुद्धा टाकून घेतलेलं आहे. कांदा आपला परतत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये मिरची टाकून घेऊयात. मिरची सुद्धा आपण छान परतून घेऊयात. मिरची सुद्धा आपली छान परतून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात. आता एक चमचा मीठ टाकून घेऊयात. पुन्हा मिक्स करूयात. मसाला छान आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण ही भेंडीची भाजी टाकून घेऊयात. तुम्ही यामध्ये धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला हे सगळं टाकू शकता, पण मी नाही टाकत. असं सुद्धा छान लागते ही भाजी. तुम्ही बघू शकता ही भाजी किती मोकळी झालेली आहे. फक्त परतताना आपण त्यामध्ये लिंबू टाकलेला आहे. आता ही छान भाजी झालेली आहे परतून. आता ह्यावरून हे जे आपण लसूण खोबऱ्याचं वाटण केलेलं ते टाकून घेऊया. मिक्स करून घेऊयात वाटण. भेंडी बारीक चिरल्यामुळे ती परतताना शिजली होती आणि आता सुद्धा ती शिजलेली आहे. वाफ द्यायची गरज नाही वाटत मला. झाकण मी ठेवून घेणार नाहीये. झाकण ठेवलं तर त्याला पाणी सुटेल. अशी सुद्धा भाजी खूप छान झालेली आहे.
तर अशा प्रकारे ही आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. सुंदर झालेली आहे आणि त्याला चिकटपणा बिलकुल पण नाहीये. I hope तुम्हाला माझी ही साधी सोपी रेसिपी आवडली असेल. तुम्हाला अशाच रेसिपी बघायच्या असेल तर कमेंट करून नक्की सांगा मला आणि व्हिडिओला सपोर्ट करा.